इंडियन मेडिकल असोसिएशन राज्यव्यापी अत्यावश्यक सेवेसहित आज सेवाबंद आंदोलन 18 सप्टेंबर 2025 सकाळी 8 वाजल्यापासून ते 19 सप्टेंबर सकाळी 8 वाजेपर्यंत सुरू करण्यात आले. अहिल्यानगर येथील सर्व ॲलोपॅथी डॉक्टरांचे व त्यांच्या सर्व संघटनांचे राज्यव्यापी सेवाबंद आंदोलन अत्यावश्यक सेवेसहित. महाराष्ट्र शासनाने होमिओपॅथीच्या ज्या डॉक्टरांनी केवळ 1 वर्ष मुदतीचा आठवड्यातून 4 तासांचा औषधशास्त्राचा सर्टिफिकेट कोर्स CCMP केलेला आहे आणि त्यांची नोंदणी ॲलोपॅथिक डॉक्टरांच्या वैद्यकीय परिषदेमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचा निषेध व्यक्त करत प्रमुख 6 मागण्यांसह राज्यातील सर्व ॲलोपॅथिक डॉक्टर CCMP नोंदणी विरोधात सेवाबंद आंदोलन सुरू केले आहे. CCMP नोंदणी समाजासाठी आणि रुग्णांसाठी अत्यंत धोकादायक असल्यामुळे आम्ही सर्व ॲलोपॅथी डॉक्टर्स काम बंद आंदोलन करत आहोत. आमचा कोणत्याही पॅथीच्या शास्त्राला विरोध नाही, परंतु त्यांची आमच्या वैद्यकीय परिषदेमध्ये नोंदणी करण्यास तीव्र विरोध आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पुढील प्रमुख 6 मागण्या शासनाला करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये CCMP उत्तीर्ण होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी करण्याच्या निर्णयावर शासनाने पुनर्विचार करण्याबाबत तातडीचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. सुरक्षिततेसाठी आणि गुणवत्तेसाठी गंभीर धोका निर्माण करणारा असल्याने इंडियन मेडिकल असोसिएशन ठामपणे मानतो. आमचे मुख्य आक्षेप असे आहेत. आक्षेप 1, शैक्षणिक असमानता. MBBS 5.5 वर्षाच्या अभ्यासक्रम तुलनेत CCMP फक्त एक वर्षाचा कोर्स असून आठवड्यातून 2 दिवस शिकवला जातो, ज्यातून आधुनिक वैद्यकीय शास्त्रातील आवश्यक ज्ञान, कौशल्य आणि निर्णय क्षमता विकसित होणं शक्य नाही. मुद्दा क्रमांक 2, रुग्ण सुरक्षिततेवर धोका, कारण अपूर्ण प्रशिक्षण असलेल्या व्यक्तींनी रुग्णांना उपचार केल्यामुळे चुकीचे निदान, दुष्परिणाम, अँटीबायोटिक रेझिस्टन्स आणि रुग्ण मृत्यू होण्याची शक्यता वाढते. मुद्दा 3, दुहेरी प्रणालीचा धोका. MMC ही संस्था फक्त पूर्णपणे प्रशिक्षित आणि पात्र MBBS डॉक्टरांची नोंदणी करण्यासाठी आहे. CCMP डॉक्टरांची नोंदणी केल्यास दुहेरी प्रणाली निर्माण होईल आणि जनतेत संभ्रम, गैरसमज आणि अविश्वास वाढेल. मुद्दा 4, कायदेशीर आणि नैतिक मुद्दे. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग NMC आणि राज्य वैद्यकीय परिषदांचे नियम स्पष्ट आहेत. आधुनिक औषधोपचाराचा परवाना फक्त MBBS आणि त्यानंतरच्या पात्रतेसाठी आहे. CCMP हा फक्त ओरिएंटेशन स्वरूपाचा कोर्स असून त्याद्वारे ॲलोपॅथीचे परवाने देणे कायदेशीरदृष्ट्या अयोग्य आहे.
वैद्यकीय क्षेत्राचा आंतरराष्ट्रीय दर्जा घसरण्याचा धोका. जगभरात MBBS हा एकमेव मान्यताप्राप्त मानक अभ्यासक्रम मानला जातो. CCMP आधारित नोंदणीमुळे राज्याच्या वैद्यकीय शिक्षणाचा आणि आरोग्य सेवेचा आंतरराष्ट्रीय दर्जा घटण्याची शक्यता आहे. मुद्दा 6, भविष्यातील परिणाम. एकदा हा मार्ग खुला झाल्यास इतर पर्यायी पदवीधरांना अशाच मागण्या करण्यास प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे संपूर्ण आरोग्य व्यवस्थेत गोंधळ निर्माण होईल आणि जनतेचा विश्वास कमी होईल. शासनाने सकारात्मक पर्याय, MBBS प्रवेश परीक्षेत वाढ करणे, नवीन वैद्यकीय महाविद्यालय सुरू करणे, ग्रामीण भागात सेवा करणाऱ्या MBBS डॉक्टरांना आर्थिक, सामाजिक, व्यावसायिक प्रोत्साहन देणे, टेलिमेडिसिन, मोबाईल मेडिकल युनिट्स आणि डिजिटल आरोग्य सेवा यांचा विकास करणे, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेत सुधारणा करणे. आमची ठाम मागणी आहे, CCMP डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये नोंदणी देण्याचा निर्णय तात्काळ स्थगित करावा. प्रलंबित उच्च न्यायालय खटल्याचा निकाल येईपर्यंत कोणतीही अंमलबजावणी करू नये. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी केवळ पूर्णपणे प्रशिक्षित आणि पात्र MBBS डॉक्टरांना आधुनिक वैद्यकीय परवाना द्यावा. आमच्या मागण्या तात्काळ विचारात घ्याव्यात. संबंधित दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजीचा GR तात्काळ मागे घेण्यात यावा. संबंधित GR मागे घ्यावा, अन्यथा आम्हाला आंदोलन तीव्र करावे लागेल याची नोंद घ्यावी. कृपया आमच्या मागण्यांचा पाठपुरावा शासन स्तरावर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे करावा ही विनंती. अशा आशयाचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांना देण्यात आलं. यावेळी Doctor Chandravadan Mishra, Doctor Mukund Tandale, Doctor Bapusaheb Kandekar, Doctor Surendra Rachcha, Doctor Narendra Wankhede, Doctor Sagar Zaware, Doctor Satish Sonawane, Doctor Nisar Shaikh यावेळी उपस्थित होते.
आम्ही आज IMA Nagar, Ahilyanagar, म्हणजे हे जे सगळे ॲलोपॅथीचे डॉक्टर आहे, यांनी आज एक दिवसाचा, म्हणजे 18 तारखेला सकाळी 8 पासून 19 तारखेला सकाळी 8 पर्यंत एक दिवसाचा लाक्षणिक संप केला आहे. याच्यामध्ये आम्ही सगळे कोणतेही पेशंट घेतलेले नाही, म्हणजे अत्यावश्यक रुग्णसुद्धा आम्ही घेतलेले नाही. त्यांची आम्ही सिव्हिल आणि VK कॉलेजमध्ये सोय करून दिली. आणि हा जो आमचा लाक्षणिक संप आहे, हा शासनाने दिनांक 5 तारखेला होमिओपॅथिक जे लोक आहेत, होमिओपॅथिक डॉक्टर जे आहे, ज्यांनी CCMP course केलेला आहे, जो शासनाने काढला आहे, त्यांची MMC मध्ये, म्हणजे होमिओपॅथीची, आयुर्वेद आणि ॲलोपॅथीचे 3 काउन्सिल्स आहे. आमचं MMC आहे, त्यांचं वेगळं काउन्सिल असताना सुद्धा त्यांची नोंद आमच्या एक काउन्सिलमध्ये करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे आणि आम्हाला हा निर्णय अजिबात मान्य नाही आणि आम्ही त्याच्यासाठी लढत आहे. कारण आमच्या जे काउन्सिलमध्ये कोणाची ढवळाढवळ नको, आमची हे फक्त ॲलोपॅथिक लोकांसाठी आहे.
आणि हे तुमच्यासाठी नाही आहे, हा पेशंटसाठी आहे. कारण जर पेशंट हे असे जे एक वर्षाचा ज्यांचा कोर्स झाला आणि ज्यांचं बेसिक ट्रेनिंग हे होमिओपॅथीमध्ये झालं आहे, त्यांना तुम्ही जर ॲलोपॅथीची जर हे दिली, प्रॅक्टिस करायची परवानगी जर दिली, तर त्याच्यामुळे पेशंटचे हाल होणार, औषधं जास्ती लागणार, ड्रग रेझिस्टन्स होणार, मृत्यूंचं प्रमाण वाढणार. तर हे आम्ही हा संप फक्त आमच्यासाठी नाही, समाजासाठी सुद्धा करत आहे.
आणि हा संप तुमचा फक्त राज्यासाठी की जिल्ह्यासाठी?
राज्यासाठी. हा राज्यव्यापी संप आहे, पूर्ण महाराष्ट्रभर. आणि जर आज आम्ही लाक्षणिक संप केला, याच्यानंतर आम्ही उपोषण आणि मुंबईला मंत्रालयाला जाऊन आंदोलन वगैरे करणार आहे. याच्यावरती जरी सरकारने आमची दखल नाही घेतली तर मग आम्ही बेमुदत संपावरती जाणार.